नाशिक जिल्ह्यातील नावाजलेली दी नाशिक रोड देवळाली व्यापारी सहकारी बँक लिमिटेडतर्फे कर्मचारी कौतुक सोहळा सोमवारी 29 एप्रिलला सायंकाळी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मोटवाणी रोड येथील उत्सव लॉन्स येथे कौतुक सोहळ्या मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. गेल्या 61 वर्षांपासून व्यापारी बँक खातेदार, ठेवीदार, कर्जदार ग्राहकांना अविरत सेवा देत आहे. सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांचा थेट ग्राहकांशी संपर्क असतो. कर्मचाऱ्यांच्या उत्कृष्ट सेवेमुळेच व्यापारी बँकेचं नाव सतत प्रसिद्धी प्राप्त करत आहे. ग्राहकांना सेवा देणाऱ्या उत्कृष्ट कर्मचाऱ्यांचा कौतुक आणि सत्कार व्हावा, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप द्यावी म्हणून अध्यक्ष दत्ता गायकवाड आणि सर्व संचालक मंडळानं कुठलाही दुजाभाव न ठेवता एक मूल्यमापन समिती नेमून समितीनं कर्मचाऱ्यांचा आढावा घेऊन कौतुक सोहळ्यासाठी निवड करण्यात आली. उत्सव लॉन्स येथे पार पडलेल्या कौटुंबिक सत्कार कौतुक सोहळा संचालक मंडळ आणि कर्मचारी परिवारासह उपस्थित संपन्न झाला. कर्मचारी परिवारासह यावेळी उत्कृष्ट शाखा, उत्कृष्ट ATM सेवा देणारी शाखा, सर्वात जास्त नवे बचत करंट खाते, मुदत ठेवी उघडणारी शाखा, उत्कृष्ट मोबाईल बँकिंग सेवा, वसुली विभाग, संगणक आदी विभागांचा कौतुक करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष अजयजी ब्रह्मेचा, बँकेचे अध्यक्ष दत्ताजी गायकवाड, व्यवस्थापन मंडळ अध्यक्ष निवृत्ती अरिंगळे, उपाध्यक्ष मनोहर कोरडे, जनसंपर्क संचालिका श्रीमती रंजना बोराडे आणि सर्व संचालक मंडळ सदस्य, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र सोनार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी एकनाथ कदम आदी मान्यवर उपस्थित होते.
नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेच्या निमित्त वतीनं या ठिकाणी कर्मचाऱ्यांचा कौतुक सोहळा असं कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं होतं. नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेला जवळजवळ 61 वर्षे पूर्ण होऊन गेलेली आहे. या 61 वर्षामध्ये बँकेने अनेक चढ उतार बघितले आणि सहकार क्षेत्रामध्ये मध्यंतरीच्या 10 वर्षापूर्वी काळामध्ये एक अतिशय संकट या सहकार क्षेत्रावर काय अशी परिस्थिती होती. त्या परिस्थितीमधून नाशिक रोड बँकेने जी काही भरारी आज घेतलेली आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये ज्या काही कोऑपरेटिव्ह बँक आहे त्याच्यामध्ये सर्वात उत्कृष्ट बँक म्हणून आज नाशिक रोड देवळाली व्यापारी बँक आहे. आणि ही उत्कृष्ट बँक ही जर याच्यामध्ये खऱ्या अर्थानं कुणी काम केलं असेल ते आमचे कर्मचारी आणि संचालक मंडळ, या सर्वांनी एक दिलानं काम केल्यामुळे या ठिकाणी बँकेची परिस्थिती अतिशय चांगली आहे. आणि म्हणून ज्या कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली त्यांच्या पाठीवर आपण शाबासकीची थाप दिली पाहिजे, ह्या हेतूने हा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. हा कार्यक्रम घेताना कर्मचारी आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब या कार्यक्रमाला यावं त्या तशा स्वरूपाचं त्यांना निमंत्रण दिलं होतं. आणि ज्या कर्मचाऱ्यांनी चांगलं काम केलेलं आहे त्यांच्या त्यांच्या हेडमध्ये त्या सर्वांचा या ठिकाणी आम्ही सत्कार देखील केलेला आहे. त्यानंतर एकत्र एक गेट टुगेदर संचालक मंडळ, कर्मचारी, त्यांची फॅमिली, संचालक मंडळाची फॅमिली असा एक कौटुंबिक कार्यक्रम. त्या कार्यक्रमाचे निमित्ताने स्नेह भोजन आणि या ठिकाणी गाण्यांचं कार्यक्रमाचं देखील आयोजन केलेलं आहे आणि अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला. या कार्यक्रमाला खऱ्या अर्थानं अजय ब्रह्मेचा यांनी देखील उपस्थिती लावली, त्यांच्या हस्ते पारितोषिकं दिले. त्यामुळे निश्चितपणे अतिशय चांगला असा हा स्नेह कौतुक सोहळा पार पडला, याबद्दल आम्हाला अभिमान वाटतो.